ए, हा नाही, काय झालंय का?
बाहेर बाहेर जाते.
हा हा पाण्यात खेळतेस? हा.
चला जा.
ते झाले माझं सकाळ. इथं आई कपडे धुवायला बसले आणि गणेश पाण्यात खेळते. सर्दी होईल गणेशा, सर्दी. पाण्यामध्ये थांबलीस तर.
जा. ठेवा.
साबण साबण कुठे?
हम्म. चालेल. ठेवा.
त्याला
साबणाचं पाणी.
हम्म. सोड. हम्म.
शी, गंध पाणी उडेल ना.
One, two, three.
चल, तो मामा उठला बघ बघ.
आंघोळ्या करून घ्या.
पाणी ठेवलंय.
बाई गेली ना कामा?
हा, बघ, झाडू मारायला लागले. गेला बघ.
बाहेर जाते.
नाही,
आणि चालवायचे.
हे बघ.
चालू मस्त. हात लावायला नाही.
हा, मराठी आहे तो, मराठी. त्याला बोलते आजाव.
चाललाय नाश्ता टाइम. गणेशाची आंघोळ पण झाली आहे आणि गणेश आता बसली नाश्ता करायला आणि मी पण बसली नाश्ता करायला. ओ आता मी नाश्ता इकडे गणेशा कधी कांदा पोहे खात नाही आणि इथे कांदा पोहे खायला बसली मॅडम. हे काय हे आलं ही चालली, गणेशा चालली आहे माझ्या आत्याकडे. पाहिजे ए काय पाहिजे गणेशका? ए गणेशका काय पाहिजे? घोडा नाही आहे इथं,
घोडा गेला.
तेच राहते दुसऱ्या साईडला आत्या. आई मुले घरात बसून बसून आता कंटाळ्या, कामं पण सर्व झाले. जाऊन येतो मी गेली जायला घेऊन. मी पण गणेशा घरात बसत नाही, बाहेर जायचंय. आणि बाहेर गेले तर मामाच्या काय खांद्यावर खाली उतरत नाही, उचलून उचलून दिसत. इथे चालली आई आत्याच्या इथे, तिकडे आहे पण चालत चालत येते. काल ती बा आई आली काल. मीला उशीर होणार आहे कामावरून यायला, तर इथे मी आता कुकर लावते आणि एकच अंड्याचं कालवण बनवून घेते. तर वाजला एक. मग पण गेली आईसोबत तिकडे बसेल, बसली तोपर्यंत मी आवरून घेते. आणि तर मला पण आई मला पण काय करून देत नाही, मला पण बाहेर घेऊन जाते. आणि त्यासोबत इथं कोण आहे नाही फ्रेंड, कारण सर्व गेले स्कूलमध्ये. असं झालेलं आहे सीन. अंड्याचं कालवण बनवते. काय उचकी लागली तुला?
उचकी लागली, आठवण काढते कोणतरी, काय माहित.
कोण? खरं खरं सांग. गर्लफ्रेंड
गर्लफ्रेंड नाही.
नाही? खरं
बघ चेक कर I D.
काय माझ्याकडे आयडी होती, लगेच पासवर्ड चेंज केलेला माहितीये का?
कोणाकडं? मी कधीच केलं तो पासवर्ड चेंज.
माहितीये मला, मला मला दिलेला पासवर्ड लगेच लगेच चेंज केला.
मग मी कधीच केलाय तो, ते कधी दिलेला.
चुप चुप चुप. कुठे जातोयस तू? तुला काय आणायचं नाही, काय खात नाही, काय नाही, काय खाते तू?
खाते.
तिकडं गेलेली मज्जा आली तुला?
हंगर भल्या भल्यांना बदलून टाकते.
हा
भूक लागली? स्निकर्स खा. हे बघ, साऊथ असो किंवा नॉर्थ,
फिश कसा मेला?
कसं काय मेला?
किंवा वेस्ट, धोती तर आपल्या देशातील प्रत्येक भागाची आहे.
तू रडत होती का?
माझ्या त्यांच्याच बघ, बंगालचा शौविक पंजाबी चदरेमध्ये, महाराष्ट्राचे आमचे फारुख राजस्थानी दुलंगीमध्ये आणि मी.
कशी रडत होती?
आता आम्ही गणिष्काला तयार करणार आहोत आणि गणिष्काचं शूट करणार आहोत मकर संक्रांतीचं.
तुटलं पॉकेटच.
तिच्याकडे आहे ज्वेलरी आणि मी त्यासाठी ब्लॅक कलरचे कपडे घेऊन आली आहे.
अगं
तर आता मी तिला तयार करतो. गणेशाचं पहिलं शूट असतं आणि म्हणजे म- मोठी झाली तिथं ना ग, पहिल्यांदा शूट आहे ना, पण लहानपणी व्हायचं.
काय
बघू गणेश का कशी दिसतेस? चल
तोंड कशी कर म्हातारा झाली.
काय काय तरी लागते मग कशी ती गणेश का? ओ हा बस, हात नको लावू, लगेच फोटो एक काढू दे.
तुला असं तिकडे जाऊ लागल. हात मला तू
ते बोर जमा करतायत. बोरांचं झाड, बोर आले तिथं. हे नको पाडू, कोण खाणार नाही. ते तिथे पडले बोर एक, ते इथं पण आहे एक. हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. पहिला आपण किती जमा करायचो.
हो, मस्त आहे.
ए तिचा फोटो काढ ग बाया तिथं.
परवा पप्पांनी किती नेलेली.
अच्छा इथली होती ती. आता इथे गार्डन झालंय. पहिले इथे ना रस्ता होता एकदम घाण.
आता
इथे हे झाड पहिल्यापासून आहे बोराचं.
ह्याच्यावर तू उभी राहा.
आम्ही इथं बोर जमवायला यायचो.
हे फिरते गोल. उभी राहा.
कानातलं पडलं.
थांब पिल्लू. काय नाचायचं ना आपण.
ते कर त्याच्यात काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती.
नाक तुझं पडतंय आता मोती.
स्लो जा आणि का राहू दे उभी.
उडाले.
अगं म्हणजे इथून काढ, कावले पण येतील आणि ती पण येईल. माझी ना खूप इच्छा होती की गणेश मोठी झाली ना की तिचं असं शूट करायचं प्रत्येक सणाला जो असेल तो, पण इथं मला काय पॉसिबलच नाही व्हायचं. आणि तिकडे कसं मम्मी इथं गार्डन वगैरे आहे आणि तिच्याकडे ज्वेलरी पण आहे आणि मोबाईल पण चांगला आहे. तर तिकडे गेल्यानंतर मी तिचे खूप सारे फोटोशूट करत असते. इथे काय मी कुठे जात नाही बाहेर, इकडं गार्डन बिर्डनमध्ये पण एवढे चांगले फोटो येत नाही आणि ती काढायला नखरे करते इथे फोटो. तिकडे गेल्यावरती बरोबर शांत बसते, सगळं घालते, ज्वेलरी वगैरे घालून मस्त तयार होऊन फोटो काढायला जाते ती.
थांब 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 लेगीस.
तिला पिल्लू फुलाकडा तू फुलाकडा बघ. हा चल.
आता आम्ही चाललोय मामाकडे, जाऊन येते आहे तर आईला घेऊन चालली आहे, कारण की आई पण जाणार आहे उद्या मॉर्निंगला, जाईल सहाच्या गाडीने जाणार आहे गावी. ती बोलली जाऊन भेटून येऊया. तर आता आम्ही चाललोय, पटकन येऊ जाऊन. हे गणेशका, गणेशकाला दिले मंचुरियन खायला, खात चालली आहे सोना रस्त्याने. काय खा खा
हं?
नको
हा, मग ते आलता म्हणजे ना तिथं ना नेल्या त्यांनी रात्री आज सहा कोंबड्या म्हणजे
नको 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 मैं बस में क्या
कोंबड्यांना रोग आला, सहा सहा पाया मिळले आता कोंबड्या रोगाच्या. नंतर मग दा- दाला
नाही बाबा, आम्ही खा.
खाना पाणी ठेवायचं आपलं मुलं पडलं म्हणून थोडं एवढं पाणी
आम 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 हा या या नको.
आमच्या इथल्या समोर पण बंद केला दुकान.
मग इकडे फिरला फिरून
मामाला दे, मला पण नको. मामाला मामाला दे. हा आमच्या इथल्या समोर पण दुकान होता. हा ते बर्गर वगैरे समोर ते बंद केला.
खा.
घे रे, ती नाही खाणार.
मग त्या कोंबड्या नेल्या गाडीने भरून. नाही खाई
नाही
नकोय ते बिस्किट काय ना ते नाही बिस्किट आहे.
बिस्किट घे ना.
या या
अरे अरे
शांताबाई, शांताबाई, शांताबाई कुठे आहे बाई?
इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
हा बाई, गेलो तिला आवाज मारला, वलगला म्हणा ते बरोबर वलगला.
ती पण नाही ना.
बाहेर दे.
टेबल
तिथे कोपरला आंबेडकर रोडला राहतो.
तू आता त्या संग खेळणार.
टेबल नेणार.
कोपर डेपो इकडे.
काय कोण आहे हा?
मामा.
हा कोण आहे? माम
पडेल.
लागल.
लागेल तिकडे लाग. अरे हे असं पण त्या खोलीमध्ये तिकडे फिरायला मिळते का?
बाय राहा.
त्यांच्या तिकडे आपलं बरं आहे.
तिकडं
त्यांच्या तिथं मोकळं आहे. तिकडे ते शेरी बिरी अगदी तिकडे जागा सगळं बंद आहे.
ए
ए राहा बाय.
पोरं पण आहेत.
तू काय भात करपला का काय? वास येतोय ना करपल्यासारखा?
ठीक आहे गायब.
कोणतरी लागेल, कोणतरी लागेल.
ठेव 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 बाय.
ए ठेव चल.
पडशील उलाटशील.
आलो.
अगं लागल इकडं. तो जा जा तिकडे जा. ए तू- ए तू जातो की नाही स्कूलला?
जातो जातो.
खरं सांग. कितवीला आहेस? ए तुझ्याकडे पण मोबाईल आहे? कितवीला आहेस?
सातवी.
कुठेच कबूतर?
वर पत्र.
कुठं पत्राव चढतोस कसा इथून?
शिडीन.
ह्या ह्या शिडीन.
चल आई. चल नको काय आता. चल का
बघ आयडी टाक.
बघू. तिथं असेल ना. हा हे बघ, हे बघ.
हा.
टिपा टाकली बघ.
लाईक करायचं, लाईक बघतच नाही.
ही बघ गणिष्का बघ काय करते.
लाईक करायचं, लाईक कर,
अगं टिपा टाकली.
लाईक कर.
करतो. गणेश तू काय करते? काय केलं
आम्ही लहानाचे मोठे झालो, कधी झुडिओ मधले कपडे घातले नाही. काय आणले भाऊनी बघ, ते भाऊनी का आणले परत
गणेशिका तुझ्यासाठी छोटा होणार आहे.
छोट होणार नाही, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे, कान वा मस्त आहे ग.
चल बघू,
वा.
सकाळी घालूया.
हं?
हा ते निघल. बघू इकडे बघ.
वा, अरे वा, अरे वा.
अं, तर
अरे वा, आपण बी आलाय.
कुठं चालली इकडे ये.
इकडे. हा वरचा घेतलाय.
मी करते शूट, राहू दे.
काय काय आणलंय दाखव.
आवाज कमी कर मोबाईलचा.
मोबाईलचा.
बोल ना, मी आज जेवण नाही.
आज हिने आणलाय सगळ्यांसाठी शोरमा.
या.
अजून काय आणलंय का ते?
ए, कपडे पडले बघ.
ते काय छोटं आलं.
ते काय आहे? काय माहिती काय दिला आणलाय. आतमध्ये ताटातून काही याला नाही. हे बोलवते, हे बोलवते तुला मी.
हे काय मग?
हे मेयोनीज आहे.
हा, हे मेवणी. काल कोंबड्याला नेलं पकडून.
अम्मा येते ना.
ह्याला गाड्या भरून
शोरमा याच्यामध्ये.
ह्याला किती खर्च आला असेल? किती आला असेल म्हणा. दीडशे रुपयाची भाजी आणतो पनीर तुम्ही जातो बघतो ना तुम्ही बघतो
मग ते बोलशील तर रस्सा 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 खाशील. मग ते नंतर बोलशील चिकन नाही, रस्सा रस्सा.
इकडे आपलं काय माहिती.
काय पण ते
काय बोलता, किंडर जॉय सारखं आहे ते. तर काढून बघू आपण.
कुणाचं बघितलं तू? कुणाचं बघितलेलं?
अगं माझ्या मैत्रिणी.
त्याच्या प्राइस काय आहे पण?
एकशे चारच आहे बाबा हे.
एक तर मागे काय प्राइस आहे असं बोल.
बघू एक किंडर जॉय मधल्या आतमध्ये असं ना ते.
खायला पण नाही येत तुला.
दे ग. मला नको टाकू. तुम्ही मग ऑर्डर करा, एक नंबर आहे. इथं लिहिले प्राइस एकशे वीस आणि ऑनलाईनला लिहिलेलं एकशे चार.
बघू. लगेच येतं अगं, सात मिनिटामध्ये येतं, पाच मिनिटामध्ये येतं.
आणि मी मागवलं किती मध्ये? सत्तर मध्ये.
पॅकिंग, हा पॅकिंग सुरू आहे. उद्या सकाळची गाडी आहे. पॅकिंग करतो इथं. गोण्या भरल्यात, बॅग सगळ्या पिशव्यात, पिशव्या गोणीमध्ये पिशव्या.
पुढे आधीच येतोय नाकातून.
गणेश काय खाऊन आली आहेस ग?
हे बघ.
आणि आम्हाला
कोणी दिली? कोणी दिली? तुम्ही? अंकल?
दुकानवाले अंकलने दिले पैसे. कुठे दिले?
कोण अंकल?
नाही, हे काय आहे?
ए, हे पाडत.
पैसे कोणी दिले?
काय ग, हे काय तुम्ही आणले?
दुकान माझी दे.
अगं ते बोनस आहे.
हे किती टाकली इथे?
फ्री मध्ये दिल्या दुकानवाले अंकलनी? पैसे दिले असतील ना?
काय हे कसलं आमरस होते हे? चांगला लागतो.
अगं आंब्याचं
आंब्याचे आमरस.
काय बाटली आणलेली?
बॉटलीतलं नाही. तो असा थोडी असतो जार. बांधेल असे पाय तुझे मी.
मम्मी सेम. ए, कोणती आईस्क्रीम खाल्ली?
अगं, आम्ही दोन डब्बे आणलेले.
कॅरम कॅरम खेळूया बोलते.
आम्ही परवाच्या दिवशी दो, एक डब्बा खाल्ला आणि एक डब्बा हा तो आता खायचा आहे.
कुठं आणला दुकानाला?
आता कॅरम कुठं? झोप गप्प, पसारा नाही तर पसारा उगाच.
दिला कामावरून.
आंब्याचा होय, गंजीच्या आंब्याचा
तो खराब आहे तो कॅमेरा.
गुल आंबा भेटतात ना असे रेडीमेड बनवलेले ते.
कॅमेरा बोलते कॅरम.
तो बनवते तर
वाजली.
हा.
ही कधीपासून शोरमा खाते.
नाकाची मग त्यांना
एवढा मोठा शोरमा मला नाही जात बाबा.
दोन तास झालं खाते ती.
काय कैची
ये गण्या गण
गणू
त्रिकोण.
उठा,
ए गाना उठा.
मी जातोय.
मुद्दामून मुद्दा मस्त.
जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना.
गावी चालले ना गावी.
ना
आंबराचे पाहिजे.
पाहिजे तुला
ती घाणेरडी, ती घाणेरडी.
घालते का
गणेश, माझा मोबाईल द्या.
तेव्हा ते युट्यूब वाले बघतील का हसतील.
आलं दुपारी झोपली नाही तरी पण तिला झोप आहे का बघ.
Thank you.
Butterfly.
मावशी बोलायचं.
मामाला. गेलो ना गाडी घंची मिळते ती पप्पाला विचारा आणि फोन लावा.
घाणेरडीच आहे ही पोरगी. गाणं
Hello. Hello.
Ganeshka,
लावेला भाऊ,
हा
माझं नाव काय?
किती भाऊ,
अगं, दीप्ती.
कोण काय
किती भाऊ.
गाणं बोल. काली बिंदी.
आ आ आ
गणेश गाणं बोल. काली बिंदी काली कुंती बोल ना.
आ आ आ.
काली मूर्ती काली बिंदी.
आला आलुती.
पोरगी.
गावाला.
वाका.
गाणं लाव, कुठून लाव? बंद आहे ते, बंद झाले ते, नाही चालत, खराब आहे.
ए, ती पंचवीस आले गावाला बघ.
चला जाते. हा येते जाते. काय करायचं?
एवढं डब्बं ठेवा नीट. चालेल सगळं डब्बं राहिलं माझं. तिथे दगड द्यायला नाही.
बाई,
या ह्याच्यामध्ये हे टाकून दे.
ही बोरी परत आता बोलली डब्बा. ए मोनू, गप ना जरा.
तर
इथे सगळ्यांना पैसे वाटते.
हा ह्यांनी अगं नको मला. काय नको
काय अशी करते मग सोनूला
मला नको बाबा. ए नाही,
तसं देऊ नको म्हणून का आता नको
नको आता आधी लहान होतो, आता कमवायला लागलो आम्ही.
असं कमवायला लागलं.
आता नको, आता ह्यांना द्यायचं गणेशला.
माप माप नाही देत, शंभर शंभर देतो. ती नको म्हणतो, ती नको म्हणतो, काय करायचं? बाबूला दिलं पाहिजे.
ए, उठ रे बाबा.
अरे मागं झाता म्हणतो माझं ते नाही बाबा पैसा. तर त्यांना बघितलं असतं ना तर सोपं
वा.
सोपं असतं.
सकाळ झाली, झोपलेलीस कधी? उद्या
मला असं नेसं विसरलं म्हणलं तिथं जागा द्यायचा.
हे हेच घालून जायचं, हेच घालून जायचं.
हा हे
ही व्हिडिओ काढतो.
हम्म.
हे
हा मग काय घर जाणार
चला आता आपल्याला बोचकी काढायची.
लाल नेस लाल नेस
साईडला
हा
ते सकाळी नेसलं ना, लाल नेसल ते मम्मीने घेतलेलं, तिकडे नेलेलं.
साईडला आता मी खाली टाकणार आहे इकडं.
मग आताच नेसून बस.
काय?
उठ ना जरा.
व्हेरी नाईस.
साड्या हे बघितलंस का?
तो मी नाही बघितलं का? कोणता?
त्या घेतल्या त्यांना बोलतेस तू.
पिंक कलर मध्ये वगैरे कधी बघितलं?
हा, मागं आलेलो तेव्हा.
हा टाकून झोपतात.
बाय.
झोप झोप ना, झोप. हा झोप नाही लावत, नको लावू मग झोप.
हा.
गावावर
वर डोले वर डोले करू नको.
थांब ना, थांब, बघतोय मी राहतेस का?
गावाला घेऊन जाते गावाला.
माझीकडे भरून ठेवले. चालू पाहिजे पुढे.
एडिट कर.
परत आलीस माझ्या इथं, तुझ्या घरी जायचं.
तिथे ठेवतो देव.
अगं मच्छर पायरा बांधले पागल आणि पप्पाच मला
ए बाय, ए चल माझ्या बरोबर.
ए नाही देणार का मला?
आजीच्या पुढे नेऊन ठेवतो म्हणून काय काही आणले.
जा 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 गावी जाशील ते.
ए मोनी पण टाकून ठेव मग आता.
जा.
मग मी तर त्या उपयोगाला येते ना उद्या.
ए, बरी आहेस ना?
फुलाचे तुम्ही फुलाचे.
हा?
स्कूल मध्ये जाते.
इथं कुठे स्कूल आहे?
तुला सांगते, ऐकलं मी.
कुठे स्कूल? लांब अरे, अरे, इथं येऊ नको, इथं साड्या माहित नाही.
अरे, तिथे आहे बाचे. अरे, तिथे तिथे.
अरे
बरं, ही कोणती साडी ग?
अरे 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 अरे.